हळद पिकामध्ये कंदसड येण्याचं मुख्य कारण म्हणजे हे तुम्हाला दिसणारं पाणी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रफुल्ल विकास नरवाडे. आज आपण पाऊस चालू असताना शेतामध्ये यायचं एकमेव कारण म्हणजे आपल्या शेतामध्ये कुठं पाणी साचून राहत आहे हे पाहण्यासाठी आणि ते पाणी शेताच्या बाहेर कशा पद्धतीनं आपल्याला काढता येईल ते उपाय करण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये आलेले आहोत. मित्रांनो, सहजासहजी असं जर पाणी आपल्या शेतामध्ये आठ तास किंवा त्यापेक्षा जास्त एका जागी जर थांबून राहिलं तर आपल्या हळद पिकावर एकशे एक टक्का कंदसडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जर तुम्हाला कंदसड या रोगाला सामोरे जायचं नसेल तर तुम्ही पाऊस चालू असताना लगेचच तुमच्या शेतामध्ये एक चक्कर मारून या आणि जिथं तुम्हाला पाणी साचलेलं दिसेल ते पाणी कशा पद्धतीनं शेताच्या बाहेर काढता येईल ते काढून घ्या. कारण मित्रांनो, आपल्या हळदीच्या जे अन्नद्रव्य उचल करणाऱ्या जे मुळं आहेत ते एक ते दीड फुटापर्यंत खाली राहतात आणि अशी पाणी साचून राहिल्यामुळे ते मुळा सतत पाण्यात असल्यामुळे अन्नद्रव्याचा उचल करू शकत नाहीत. त्यामुळे.